काय रे? बघ ना आता मी निघालो का आलाच रस्त्यावर.
काय झालं?
आयो काय?
आयो नाही लगेच.
तो कशी लोळतंय. शंभू, काय झालं? काय झालं? होय रे, हे पोरा, हा दररोज काय असतं रे तुझं? सकाळ संध्याकाळ दररोज जायला पाहिजे बाहेर याला. ते बघ बघ आहे का?
तिला म्हणलं खूप
तू बारीक आहेस ना? नाही ना? हा
मग म्हणलं का काय?
बारीक लहान आहे ना तू? <laughs> शंभू, अरे सकाळ संध्याकाळ यार तुला दररोज घेऊन जातो रे बाहेर, कसं काय तू असं करतो रे?
तुम्ही आत्ता खाली गेले आणि दूध जरी घेऊन परत आले तरी ते म्हणणार नाही मला खाली पडेल.
हा दररोज कशाला जायचं असतं तुला? हा नको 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 नाही.
जायचं.
तो कसं तोंड बारीक करते आता बघ आता, ते बघ.
तो बघ.
काय
Babdya गंमत बघतोय बसून बघतोय.
काय बोलतो तू? हुशार आहे ना? हुशार आहे ना?
नाही.
नाही हुशार? नागिन डान्स कर मग एकदा.
झोप, चल नागिन डान्स कर.
गप बस रे.
चल खाली बस. कर.
कसलं डेंजर आहे बघ ना ते.
बस खाली, नागिन डान्स कर, चल नागिन डान्स.
अरे बाळा, सकाळ संध्याकाळ आता का तुला तर गोळ्या खाल्ल्यासारखं सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाइम करू?
डोळे कसं मिचकवून देते आणि हळूच.
बघ ना कसं बारीक तोंड करतंय.
गरीब असल्याचा आवाज ते.
अरे बाळा थांब जरा.
उडी मारणार आहे, उडी मारणार आहे.
हा काय काय जाऊ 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 जातो आता मी. तसं जातोय का कधी? नाही नाही जात ना?
आ.
नाही जात कधी शंभू तसं मी. दरवाजा उघडतो मग, उघड दरवाजा उघड.
आता लुकू लुकू चालू तो बघ, त्याच्या बघा.
ते बघ.
काय
थांब, उडी नको मारू, घेऊन जातो मी.
ते Babdya बघ शांत बसले, एक नाही दोन नाही, गरीब ह्याच्यावानी. त्याला माहितीये
अरे जातो घेऊन, असं काय करतो तू?
शंभू माग लागतंय आपल्याला बी न्यायला.
तो तोंड बघ ना, तो तोंड, तो तो तो
हा, गरीब असल्याचं बघ, तो बघ. मी चुकलं, ए मी चुकलं.
कसं
ते बघ.
असं काय? अरे काय नाटकी रे तू बारीक.
नागिन डान्स नाही केला त्याने, ऐकलं नाही आज.
तक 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 बघितलं का?
ते बघ.
ते डोळे डोळे बघ. जायचंच आहे का? हा जायचं दररोज.
तू काय बाबड्याने कॉन्ट्रॅक्ट दिलं काय तुला बाहेर जायचं?
हा, बाबड्याला माहिती आहे हा कांगावा करतोय ना, आपल्याला बी नाही. Babdya एकदम शांत निवांत झोपलाय बघा.
ते बघ तो, ते बघ बघ ते बघ. अरे थांब, देऊन जातोय. टॉवेल आण बाबा, टॉवेल आण पटकन जा आतमधला टॉवेल आण. ते अंगावर कधी उडी मारेन त्याचा भरोसा नाही, तो डेंजर पोरगा आहे तो. हां थांब जरा, टॉवेल आणाय गेली ती. हुशार आहे तो बाळा, हुशार आहे. घेऊन जातो तुला मी, माहिती आहे ना तुला मी जातो का नाही? तसं जातो का कधी सोडून तुम्हाला? घेऊन जातो का नाही सांग मला. हं? जातो ना? हां मग हुशार असतो. वाट बघत बसतं आल्यावर, बाबा कधी येईल आहे ना. त्याने ओळखलं आता, ट्रायबल आणला म्हणजे त्याला माहिती आहे, घेऊन जाणार.
तो कसं बघतोय बघतोय कसं.
आहे का? लय हुशार आहे ती. बघ आता उडी मारा रेडीच. हा
नका नको, ब्राउनीला नाही आज, ह्याला नका नेऊ.
हां, आज तुला नाही नेत ब्राउनी. अयो तुला जायचंय का? हा हा बा आज बाप पण भांडणं करू नाही दोघं जण, शंभूला आणि ब्राउनीला.
हा, एकमेकाला मारतात ह्या खांद्यावर.
बस चल बस बस बाबा. हा चाललोय ना आता.
हा करते.
हा अवघड खेळ आहे याचं.
Babdya आणि ब्राउनी आज चक्क फिरायला गेलेले आहेत. बघा शेपट्या, शेपट्या बघा कसं लाडात आले, शेपट्या बघा.
ते तर रोजच त्याचं.
ब्राउनी आज नाही पळून गेलीस तू? रोज बबड्याला लागतं जायला शंभू सोबत, आज चक्क ब्राउनी. कसं दिसतंय शंभू, गोटी गोटी दिसतंय. आणि ही बावन आहे माझी चुंदरी बावन. चला पुढं.
Babdya आज एकटाच ओरडतोय. हाय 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 बाब्या, हाय. चल Babdya, तू बबड्याला घे, शंभूला घे.
ब्राउनीचं झालं, ब्राउनी निघाली.
थांब रे.
ब्राउनी जाऊन आलीस ना? हमारा कालिया जा रहा है घूमने के लिए. याहू कालिया, गब्बर किधर है?
रे शंभू, त्याला खाली जायचंय लिफ्ट कडं. लिफ्ट बघायची असते त्याला.
है ना?
तो नीट बसत नाही शिव.
त्याला खाली उतरायचं, त्याला लिफ्टकडे बघतंय ते.
शंभूला ना? हा, हे बघ, लिफ्टकडे चेक करते. जायचंय का शंभू लिफ्ट मधनं? होय रे.
काय बाबा इथं?
कसं खाली डोकून बघायला लागते, कसं खाली डोकून बघायला लागते. शंभूचं आज वेगळंच काहीतरी चाललंय हा.
हो काय हो, बरं वा.
अंगावर पडेल.
चला, बस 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 बस. संध्याकाळी आल्यावर खाली जायचं आपल्याला डायरेक्ट साऱ्यांना. साऱ्यांना जायचंय खाली, साऱ्यांना जायचंय. हो नाही तो नाही.
लावली का कडी?